कुही तालुक्यातील कुही पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक चोवीस सप्टेंबरला होमगार्ड पथक कुहीतर्फे वृक्षारोपण करण्यासाठी सामाजिक वनीकरण कार्यालय कुही मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोपवाटिका सावंगी पचखेडी येथून झाडे आणण्यात आले. जिल्हा समादेशक नागपूर तथा अपर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, केंद्र नायक दीपेश जवादे, प्रशासकीय अधिकारी अनिल यादव तसेच पोलीस स्टेशन कुहीचे पोलीस निरीक्षक काळेसाहेब, पोलीस उपनिरीक्षक इंगोले, गोपाले साहेब, अरुण मेहर यांच्या हस्ते व उपस्थित वृक्षारोपण करण्यात आले. या झाडांमध्ये जांभूळ, करंजी, कडुलिंब, सीताफळ, आवळा, जांब, बेहळा, बदाम, बेल, ऑस्ट्रेलियन बांबू, कॅशिओ बांबू अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्यात आली. सदरवेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले व कुही होमगार्ड पथकातील अधिकारी व होमगार्ड कर्मचारी यांचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज बारसागडे, पर्यवेक्षक अधिकारी, होमगार्ड पथक कुही, राजू बोरकर, विकास कावळे, नारायण शेंडे, मुकुंदा वालदे, वासुदेव मेहर, धनराज पाटील, मंगेश खराबे, देवानंद मेश्राम, विष्णू मांढरे, किरण वैरागडे, वामन सरडे, विलास कांबळे, विलास जंजाळ, सुनील भजनकर, श्रीमती हिरावती नंदुरकर, कुही होमगार्ड पथकातील पुरुष आणि महिला सैनिक उपस्थित होते. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी कुही प्रतिनिधी रमेश भाऊ लांजेवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.